जळगाव जिल्ह्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहत असलेल्या एका सतरा वर्षीय हिंदू शाळकरी मुलीवर जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या बसवर चालक असलेल्या शेंदुर्णी येथीलच अबिद हुसेन शेख एक्केचाळीस या कट्टर इस्लामिक जिहादी वृत्तीच्या नराधमानं पीडित मुलीचे फोटो काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याच्या धमक्या देत तिला ब्लॅकमेल करत तिला जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवण्यासाठी भाग पाडले. तसेच तिच्या गावी घरी जाऊन तिच्या घरातील लोकांना गोड बोलून खाद्यपदार्थातून गुंगीचं औषध देत पीडितेवर वारंवार अतिप्रसंग करत होता. परंतु या नराधमानं गोड बोलून त्याच्या मोबाईलमध्ये काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली असल्यानं पीडित मुलगी दडपणाखाली येऊन घाबरलेल्या अवस्थेत नराधमाकडून होत असलेला अत्याचार सहन करत होती. आपली मुलगी अशी का वागते याबाबत घरच्यांना शंका आल्यानं त्यांनी पीडित मुलीला विश्वासात घेत विचारपूस केली असता तिनं सविस्तर माहिती दिल्यानंतर मुलीच्या वडिलांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि रीतसर फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि लव जिहाद सारखा प्रकार असल्याचं लक्षात येताच आरोपीला ताब्यात घेण्यात आलं होतं. पुढील तपासाअंती अबिद शेख यानं पीडितेला धमक्या देत जबरदस्तीनं वारंवार बलात्कार केल्याचं उघडकीस आल्यानंतर त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर आणि पोस्को कायदा कलम आठ बारा यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून भारतीय न्याय संहितेचे कलम एकोणसत्तर, एकोणपन्नास, पन्नास आणि पोक्सो कायद्याचे कलम चार सतरा ही वाढीव कलमे लावण्यात आली आहेत. त्यावरून नराधमास विशेष न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कस्टडी दिली. परंतु या नराधमानं केलेलं कृत्य लव जिहाद सारखे गंभीर असल्यानं आज रोजी प्रखंड संयोजक भूषण बारी यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक आशिष दुसाने यांच्या प्रमुख उपस्थित आणि विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा सहमंत्री भिका इदरकर आणि प्रखंड मंत्री अर्जुन बाग यांच्या नेतृत्वाखाली शेंदुर्णी येथे शेंदुर्णी गावातील तसेच आसपासच्या खेड्यापाड्यातील लोकांच्या आणि माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मूक मोर्चामध्ये अबिद शेख याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, या नराधमाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जाऊ नये, तसेच हे प्रकार थांबवण्यासाठी लवकरात लवकर लव जिहाद विरोधात कठोर कायदा तयार करावा अशी मागणी करण्यात आली. आणि या मोर्चाच्या वेळी उपविभागीय अधिकारी आव्हाड यांच्या उपस्थित पहूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.